मार्केट एक्सप्लोअर करायसाठी हरियाणा बिरियाणा पंजाब बिंजाब सगळं फिरून येणार.
आयुष्यपत एवढे मोठ म्हणजे लय इम्पॉर्टंट माल आणसाल वाटतं तुम्ही.
लय लय सगळं मार्केट फिरून येणार, पूर्ण बघणार आहे काय काय आहे सगळं. 10 दिवस.
खतरनाक काम आहे. अजून फिरा फिरा नुसतंच फिरा. बाबू <laughs> लुकला भारी आहे गाडी. कुठं चाललाय आत्या भाय?
कसं आहेत मंडीचा?
मस्त. कुठं चाललाय?
घरी चाललो.
हा कुठे गेलता? हा
बापाला डब्बा घ्यायला, डब्बा घ्यायला.
पप्पांना. Is good morning. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व माहीत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. तर सकाळचे वाजले 9:30 वाजले. सर्व काम वगैरे करून झालेलं आहे, सर्व मावर वगैरे लावून पण झालेलं आहे. फक्त एकच काम आहे, बर्फ वगैरे कापायचं बाकी आहे. बर्फ वगैरे कापून घेऊया न सुरम्या ढाकायच्या त्या पण ढाकून घेऊया. त्याच्या अगोदर तुम्हाला मावरा दाखवतो. पुरे 4 दिवसानंतर आपलं दुकान चालू आहे. तुम्हाला मावरा दाखवतो बघा. हे मोठे पोचे आहेत, साईज छोटी आहे पण पोचे एक नंबर आहेत. हे बघा, पुरा हिरवागार माल आहे. आणि इकडे बघा छोट्या साईजची कोलबी, म्हणजे व्हाईट कोलबी, मीडियम साईज आहे. याच्यापेक्षा मोठी असते पण ही मीडियम आहे. याच्यापेक्षा छोटी पण असते, छोटी लागत असेल तर. बघा हलवा आहे. दोन हलवे होते मोठे, किती 1.75 किलोचे होते. एक हॉटेलवाल्याला नेलाय शेटने, नाही एकच राहिलाय. हे बघा रावस, हे पापलेट आहेत. या साईडला
कधी असे दाबाजी नसतो ती अलवार जात.
कापरी पापलेट आहेत, या साईडला व्हाईट पापलेट आहेत. हे सुरमई आहेत. त्या साईडला सुरमया. ही मोठी आहे ना, त्या साईडला छोटी आहे ना, पक्की मोठी या साईडला न. बरेच दिवसानंतर तांबोसा मासा आणला आणि बघा या तांबोसा सुरमई पण दिले, पुरी 2 किलो दिले, हॉटेलवाले दिले कापून.
आता मी घेणार होतो 800.
वाव बघा, वाव बघा किती गाबोलीन भरलेली वाव, काली वाव पण गाबोलीत भरलेली आहे.
भाव आहे असं नाही वाटवाचा गिराक 600 रुपये ही 600, ती 600, ती 1000.
बघा पूर्ण गाबोलीचा. हे बघा. तर चला आपला काम वगैरे करून घेऊ. मटनवाले आपल्या बाजूला, हे बघा मटनवाले पण आपल्या बाजूलाच आलेले आहेत, टेन्शनच नाही. नाही तिकडे होते. आता 4-5 दिवस इथंच आहे, जोपर्यंत काम नाही होणार ना. हे बघा मटनवाल्याचं दुकान आहे, त्या साईडला बाईचं दुकान आहे. मस्त मुंड्या बिंड्या कापल्यात. न त्या साईडला बघा बकरे बिकरे आणून ठेवलेत त्यांनी. मला दाखवतो.
सगळे बोकडच बोलतो, बोकड. हे बघा, खाईल का मोबाईल? हे सगळे बोकड आहेत ना?
हा, दोन सहा बोकड आहे, दोन पाट आहे.
सहा बोकड ना दोन पाट. बघा बघा काहीच कसले खतरनाक आहेत. या साईडला मटनवाले आहेत ना, त्या साईडला आपल्या बाईचे आहेत. हे बघा, तिकडे बाईचे ठेवले त्या साईडला. सो चला, बर्फ नाही फ्रीजमध्ये बिलकुल. पहिले बर्फ वगैरे कापून घेऊ. हे बघा, पूर्ण फ्रीज खाली आहे. तर या साईडला बर्फ आहे, तर पटापट बर्फ कापून घेऊ. बरंच मावरा आहे अजून लाकायचा, लाकून घेऊ. मग कोलबी पण आणले. तर चला, आई आहे तोपर्यंत काय बोलतो त्याला, बर्फ कापून घेऊ. मटनवाल्यांनी साफसफाई करायला घेतले बघा. तर काहीच बर्फ वगैरे कापून झालेला आहे. मस्त नाश्ता करायला घेऊया. नाश्त्याला मस्त आणले बोलार, मामाने सुकी बोलार. तुम्हाला दाखवतो बघा, 3 डबे आहेत बघा, 3 डबे आहेत. कुठला खोलू कुठला नाही, थांब यो तो निघव की नाही. हे बघा, मस्त सुकी बोलार ना वांगा आणले. तर चला पटापट खाऊ. नाही आई तर हैराण केले मॅ मॅ करू करू, कधीपासून मॅ मॅ करतात. चला नाश्ता करू न लगे ब्लॉग कंटिन्यू ठेवू. चला भेटू. दुपारचे 2 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दादा पण गेले लवकर. आई जाता आता मोबाईल विसरली. सो मोबाईल वगैरे घेऊन जाऊ घरी, न लगे भेटू 4 वाजता. आल्याला पहिले सर्व थोडीशी साफसफाई करायची, ती करून घेऊया. घाण तर काहीच नाही आहे, फक्त आता पाणी मारलं नाही, खवलं बिवलं आहेत, ती आल्यावर झाडू मारून सगळे काय गायब करायचे. सो चला निघूया घरी जायला. 2 वाजले, टाईम ऑलरेडी खूप झालेला आहे. पहिलं लावू चावी. नाही मांजरीने हैराणच केलं यार गाईच. आली तर पहिले गाडी वगैरे चांगले धुवून ठेव, लय घाण झाले. बरेच दिवस झालेले धुली पण नाही. सो आल्या आल्या पहिले गाडी धुवायच्या मागे लागून दादा बर्फ वगैरे कापेल, दुकान लावेल तोपर्यंत. चला let's go, भेटूया 4 वाजता. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत राहा. पहिल्याच सांगतो तुम्हाला, चॅनलवर नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करा. चला काहीच निघूया जायला. जसंच घरी पोहोचलेलो तेवढ्यात आपल्याला भेटला आपला संकेत दादा. आता चाललो तो रोशनदा बरोबर शॉपवरती. कुठल्या शॉपवरती चालला रे?
पनवेल.
पनवेल. बघा मागे स्टॉक बघा किती आहे. लवकरच रोशनदाच्या चौथ्या शॉपची ओपनिंग पण होणार आहे. त्याची डेट सांगू, अजून रोशनदाने फिक्स केली नाही आहे. बघू नवीन वर्षातच ओपनिंग होईल वाटतं. मस्त बघा स्टॉक किती घेऊन चालला.
हे नॉर्मल आहे. अजून डिक्कीमध्ये गाडी पूर्ण पॅक केलेली आहे आणि अजून दोन रूमचं त्यांनी गोडाऊन पण केलेलं आहे रोशन त्यांनी. दोन वाटतं ना, एकच ना रे गोडाऊन एकच रूमचा केले ना?
हा, तिन्ही रूमचा गोडाऊन झाला मग.
तिन्ही रूमचा झाला भाई. खतरनाक काम आहे रोशन त्याचा. माल पण एकदम इम्पॉर्टंट आणतो ना, खतरनाक माल आहे बघा. आणि लय लांबून लांबून कस्टमर येतात रोशन दादाजवळ बी. तो घालतो त्याला जसं रोशनदा घालतो ना तसेच लोकांना पण तसेच कपडे आवडतात. चला भेटू आता तुम्हाला 4 वाजता. हे बघा याच्यात बी इम्पॉर्टंट कपडे आहेत. चल मग.
ओके भाई, तो दमलो.
रोशनदा कुठे आहे?
गाडी पुढे बघ कशी भरते आता.
हे बघा रोशनदा बी आहे.
कुठं
चला गाईच, पूर्ण गाडीमध्ये स्टॉक भरून ठेवले रोशनदानी.
दोनच थैल्यात हा ते जर जॅकेट.
जागाच ठेवले नाही तर बसायला, फक्त दोनच सीट खाली असतात, ते बी ते दोघांसाठी. एवढा इम्पॉर्टंट माल आणतो रोशनदा, लांबून लांबून, जवळ पण नाही, खूप लांबून आणतो. नेक्स्ट टाइम आपण बी जाऊ एक दिवशी त्याच्यासोबत मार्केटला ना, तुम्हाला दाखवेल मार्केटमध्ये किती लांब लांब जातो तो ना रे. तू किती लांब लांब गेला आतापर्यंत सांग?
हो, मी वडाला मार्केट, खार बीर, इकडे तिकडे सगळीकडे फिरलो जाम जाम. दिल्लीला गेलो प्लस आता वापस फिरायला जाणार आहे आम्ही डायरेक्ट पूर्ण मार्केट एक्सप्लोअर करायसाठी.
हा मला पण जायचं रे दिल्लीला.
हरियाणा बिरियाणा पंजाब बिंजाब सगळं फिरून येणार.
आई शपथ, एवढे मोठ म्हणजे लय इम्पॉर्टंट माल आणसाल वाटतो तुम्ही.
लय लय सगळं मार्केट फिरून येणार, पूर्ण बघणार आहे काय काय आहे सगळं 10 दिवस.
खतरनाक काम आहे. अजून फिरा फिरा नुसतंच फिरा यार. हे बघा.
पनवेल.
तर काहीच दुपारचे वाजले 4:30 वाजले. दादा लवकरच गेला, मी जरा लेट उठलो, लेट चाललं. मी आदित्यला सांगितलंय की मला सोडवायला चल. आला एवढ्या बेकार गाडी चालवतो ना भाई. चला गाईच निघूया जायला दुकानावरती. खूप टाइम झाला, ह्यो दिसला मला तिथं, चल यालाच बोल बरं सोडचा. चला गाईच जाऊया पहिले दुकानावर, जे काय काम असेल तो करून घेऊया. चला ब्लॉग मध्ये राहा कंटिन्यू. वरती पोहोचलोय, जसं दुकानावरती पोहोचलोय तर दादानी मस्त लस्सी आणली आपल्याला, थंडी थंडी. दादा लस्सी आहे ना?
आपला व्हिडिओ चालू आहे, मला का माहिती.
मग हे यार शेट यार, सांडवत सांडवत आलो दादा. हे आपण सांडले. चला लय भारी आहे, पण ते सांडले तर वेगळेच वाटते यार हातात बघा. चला येईल आता, तर जो काम आहे तो करून घेऊया. बर्फ तर नसेल कापायचा, ऑलरेडी मी सगळा बर्फ कापलेला सकाळीच, तरी पण बघू. आईच दुपारचे वाजले 5 वाजले, तर मी मस्त घेतले गाडीला धुवायला. बघा तुम्ही गाडी किती घाण झाले. सो बरेच दिवस झाले हिला धुतली नव्हती, सो आता धुवून घेऊया पटपट. बघा किती घाण झाले, धूळ वगैरे बसले. मस्त पाणी तो लिक्विड असतो जरासा, नाण्याने दिलता तोच टाकलाय. आता तुम्हाला वाटत नसेल याच्यात लिक्विड वगैरे टाकलाय, पण थोड्या वेळात बघा किती फेस होतो ह्यो. सो चला पटापट गाडी धुवू न भेटूया. पहिले गाडी धुवू, नंतर ब्लॉग कंटिन्यू. तुम्ही फक्त ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. गाईज बघा तुम्ही, हे बघा जागाच किती फेस झाला बघा. तो लिक्विडच तसा, असं वाटणार बी नाही की आपण काय हे करतोय. गाडीवर कपडा वगैरे मारतोय, सटकन निघून जाईल एक पालदी पाण्याची मारलं, सगळी घाण नाही ते सगळी निघून जाईल, चिकट विकट राहत नाही. हे बघा नंबर चमकला पाहिजे, बाकी काय असो का नसो. चला भेटू तुम्हाला नंतर, गाडी धुल्यावर दाखवतो बघा कशी वाटतं. गाईज मस्त गाडी धुवून झालेली बघा किती चकचकीत वाटतं. मस्त म्हणजे सुके कपड्यांनी पुसून पण घेतलेली आहे. हे बघा पहिले किती धूळ होती, सगळ्या बाजूने घासले, सगळ्या बाजूने घासले म्हणजे सगळ्या बाजूने कपडे फिरवले, जेणेकरून ती धूळ बीळ असते ना सगळी आतमधून बितमधून सगळी काढले बघा. आता जरा वाटतं गाडीमध्ये आहे. हे बघा इथं ब्रश ब्रश लावून सगळा घासला. आता यो काय सिलेंडर ठेव ठेव झालं वाटतं, निघतच नाही. हे बघा किती भारी वाटते गाईज, वाव अमेझिंग, मस्ती करतो गाईज. हे बघा सिरियसली जाम भारी वाटतं गाईज. रात संध्याकाळचे वाजलेत 6:30 वाजलेत. मस्त वडापाव आणला, वडापाव खाऊन घेऊ मस्त. हे बघा वहिनी नाहीये, आपल्या बारक्या मामाचा, ए सॉरी बारक्या नानाचा ना, बारक्या नानाचा वडापाव आणलाय. तो चला पटापट खाऊन घेऊ. याने तर पटापट खाल्ला, आईला बरा नाही करत, आईने नाही खाल्ला, दादाने खाल्ला, मामाने खाल्ला, आता मी खाईल. चला भेटू नंतर, करू ब्लॉग कंटिन्यू. आईज रात्रीचे वाजलेत 8 वाजलेत, आलेलो मस्त घरी. न पहिले बाबूला घेतलं, बरेच दिवस म्हणजे जशी याची टकली गेली तसून मी बाबूला घेतलं नव्हतं. सो आता घरी आलं न बाबूला घेतलं. कसं वाटतं बघा कमेंट करा लवकर. टकली गेले ते कसं असतं, टकली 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 टकली.
<laughs> केसाने जरा भारी दिसत होतं, पण टकली पण याला शोभून दिसते, तसं काय नाही, टकली पण भारी वाटते याला खरंच सिरियसली. याला तर जशी केस कापलेत ना, जे टकली केली ना, याला तर खूपच आनंद झाला शपथ. म्हणजे पहिले केस विस असं तर नुसतंच रड रड करायचं, पण आता नाही, आता एकदम शांत. आता एकदम केस उडली होती टकल्याची ना, टकलिया ना, अरे रे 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 टकलिया ना भाई. थांबा तुम्हाला दाखवतो. याची गाडी आणली, गाडीमध्ये बसायचं नावच नाही घेत. ही बघा, ही गाडी इथंच पार्किंग मध्ये असते. आता बघा चालू करतो, थांबा एक मिनिट थांबा. ही बघा, चल बसतो ना, बसणार यो. गाडी डेंजर रात्री इथं नुसतेच आणून ठेवले तिला. पार्किंग बी इथंच आहे सगळ्या गाड्यांसमोर. तर चला जाऊ दुकानावर भेटू. <laughs> टकल्या किती खुश झाला बघा तो टकल्या. गाणी चेंज कर इथं बघ, येतो बाबू फायरिंगला डेंजर आहे. ए आता रडेल बघा, त्या तोंड बघा बाबू. पोचलोय मस्त दुकानावरती. बाबूसोबत जरासं खेळलो बिळलो ना, लगेच दुकानावर आलो ना, आईला की सलाईन लावायला नेले. आईची जरा तब्येत डाऊन आहे, तेच वापस खोकला वगैरे चालू झालं आईला, त्यामुळे पहिली सलाईन लावायला पाठवला. आता बघू जोपर्यंत तिची सलाईन खपते तोपर्यंत आम्ही दुकान वगैरे बंद करू, तर लगेच आईला घेऊन घरी जाऊ. अरे यार आपले भाऊ आलेले आहेत, आपले भाऊ आले गाईच, बरेच दिवसानंतर भेटले. काय बोलतो,
काय नाही,
कुठे चाललाय? आत्या भाय
कसं आहेत मंडीचा?
मस्त. कुठे चाललाय?
घरी चाललो.
हा कुठे गेलता?
घरी
हा
बापाला डब्बा घ्यायला, डब्बा घ्यायला.
पप्पांना?
हा
अच्छा.
आज तिकडेच
हा का
ठीक आहे.
यो मध्ये मध्ये डोपा देतो ना काहीच, म्हणून यो असं होतं. यो ह बाजूला. हा यो असं मध्ये मध्ये डोपा देतो ना काहीच, म्हणून मला याचा राग येतो. असं सांगत नाही, मग टाइम आला ना तेव्हा सांगतो की मी चाललोय. असं थोडी नसतं यार. जा आता, नाही तर कसं बोलू तुला. चला काही भेटूया नंतर. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला.